पुणे नाशिक महामार्गावर जिल्ह्याच्या सरहद्दीवरील ओळखीण परिसरात सुरू असलेल्या सिमेंट काँक्रिटीकरणामुळे वाहन चालकांची हालचाल प्रभावित झाली. शनिवारी रात्री 9 नंतर सुरू झालेली वाहतूक कोंडी रविवारीही कायम राहिली. आळेखिंड परिसरात आठवड्यात तिसऱ्यांदा ही वाहतूक कोंडी दिसून आली. शनिवारी रात्रीपासून सुरू झालेल्या कोंडीत आळेफाटा, आळेखिंड आणि शेजारील बोटा या परिसरात सुमारे 15 किलोमीटरपर्यंत वाहनांची रांगा लागल्याचे चित्र 12 वाजेपर्यंतही दिसत होते. नाशिक बाजूचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण सुरू असल्याने वाहतूक एक बाजूने चालत आहे. त्यातच अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील वाहनांना वळवले जाण्यामुळे कोंडी अधिकच वाढली आहे. यामुळे दिनांक 14 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर रोजी या महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. रविवारची ही वाहतूक कोंडी आणि वाहन मोठा त्रास ठरले. आळेफाटा पोलीस, संगमनेर महामार्ग पोलीस आणि घारगाव पोलीस राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कर्मचाऱ्यांसह कारवाई करत वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. या दरम्यान नेहमीच्या वाहतूक लक्षात घेऊन तातडीने पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्याची मागणी सध्या जोर धरते. The police news bureau, Pune.